मी कौडगावहून धाराशिवला येत असताना हातलाई मंगल कार्यालयाच्या समोर तीन तृतीयपंथी अं, गाड्या अडवून पैसे घेत होते. मग मलाही अडवलं. मी पैसे नाही देणार म्हणलं की घाण घाण कमेंट पास केल्या आणि बाचाबाची सुरू झाली. मग त्यामध्ये त्यांनी ते तिघ जण होते, त्यांनी मला मारहाण केली लाथाबुक्क्याने आणि तिथं रोडचं काम चालू आहे, खडी पडलेली आहे. ते एक जणानं माझा हात पिरगळला, हात पाठीमागे नेला आणि दुसऱ्यानं खिशामधून दहा हजार रुपये काढून घेतले. पैसे काढून घेतल्याचं मला खूप उशिरा कळालं. आणि दुसऱ्यानं काय केलं, दगड मारला डाव्या डोळ्याच्या खाली. त्याच्यामुळं माझा डावा डोळा सूज आलेला आहे, डोळा बंद झालेला आहे आणि दातही हालायला लागलेला आहे आणि ओठामध्ये दात बुडलेले आहेत आणि तो हात पिरगळल्यामुळं कोपरामध्ये वेदना होत आहेत.